नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्री Khandbahale TA Gokhale education सोसायटीच्या ऑनलाईन टीचिंग लर्निंग प्रोग्राममध्ये आपले स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता 5वी गणित विषयाचा विभाज्य व विभाजक याचा भाग 3 अभ्यासणार आहोत. विषय गणित, इयत्ता 5वी, घटक विभाज्य व विभाजक भाग 3. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण विभाज्य आणि विभाजक हे समजावून घेतले. आता आपण मूळ संख्या आणि संयुक्त संख्या म्हणजे नेमकं काय हे बघणार आहोत. आता खाली एक तक्ता दिला बघा, याच्यामध्ये संख्या आणि विभाजक असा हा तक्ता आहे. इथे संख्या दिल्यात, इथे आपल्याला विभाजक लिहायचे आहेत. आता पहिली संख्या बघा 2. 2चे विभाजक म्हणजे 2ला कोणी कोणी भाग जातो, त्यामध्ये 1 हा नेहमी असतोच आणि स्वतः 2, बे एक बे असे दोनच विभाजक आपल्याला मिळतील. यानंतर आपण 3चे विभाजक बघूया, म्हणजे 3 या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी भाग जातो त्यांना आपण विभाजक म्हणतो, 1 आणि 3. आता 4 बघा, 1 2ने भाग जाईल, बे दुने 4 आणि 4 1 4. तसेच 5चे विभाजक बघा, 1 आणि येईन एकदम 5. 6चे विभाजक 1 2 3 आणि 6. या पद्धतीने आपण विभाजक लिहू शकतो. आता ह्या दुसऱ्या बघा तक्त्यामध्ये 11चे विभाजक 1 आणि 11, 12चे विभाजक 1 2च्या पाड्यामध्ये येतो, बेसक 12, 3 4 6 आणि एकदम 12. आता 16चे विभाजक म्हणजे 16 कोणकोणत्या पाड्यांमध्ये येतो, कोणी कोणी भाग जाईल त्याला, तर 1 2 बे 8 16 होतात, 4 चौक 16. त्यानंतर 5 6 7 ने नाही जात, मग 8 2 16 होतो आणि एकदम 16. 19ला 1 आणि एकदम 19 या संख्येनेच भाग जाईल, बाकी कोणी जात नाही. 25च्या बाबतीत 1 5 आणि एकदम 25. आता ह्या लक्ष दिलं तर तुम्हाला असं समजेल की 2 3 आणि 5 या तिघांचे विभाजक जरा बघितले तर असं समजेल की यांचे विभाजक फक्त 2च आहेत आणि ते 2 कोण आहेत, 1 आणि तीच संख्या. म्हणजे बघा 1 आणि 2, 1 आणि 3, म्हणजे 1 तर आहेच आहे आणि ती जी संख्या आहे ती स्वतःच विभाजक असते त्याची. आता इकडे बघा, इथे 11, 1 आणि तीच संख्या आणि 19 या संख्येमध्ये 1 आणि तीच संख्या. मग असं जेव्हा जेव्हा होईल, ज्या संख्येचे विभाजक 1 आणि ती संख्या असे दोनच असतात, तेव्हा त्या संख्यांना आपण मूळ संख्या असे म्हणतो. बघा, ज्या संख्येचे 1 आणि ती संख्या असे दोनच विभाजक असतात ती संख्या मूळ संख्या असते. म्हणजे 2 ही मूळ संख्या आहे. 3 आणि 5 या सुद्धा मूळ संख्या आहेत, कारण त्यांचे विभाजक 1 आणि तीच संख्या. किंवा दुसरं असं म्हणता येईल की अशी संख्या जी कोणाच्याच पाड्यात येत नाही, फक्त स्वतःच्या पाड्यात येते. आता उरलेल्या संख्या बघा, 4, 6, 12, 16, 25. आता यांचे विभाजक बघितलं तर हे विभाजक 2 पेक्षा जास्त आहेत. बघा, इथे 3 आहेत, इथे 4 आहेत, इकडे 6 आहेत, नंतर 5 आणि इथे 3. म्हणजे ज्या संख्येचे 2 पेक्षा जास्त विभाजक असतात ती संयुक्त संख्या असते. खालील उदाहरणांमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला जास्त विभाजक दिसतील. आता 1 या संख्येचा विचार करूया. 1चे विभाजक लिहायचे तर फक्त 1 एवढंच लिहिलं जाईल. मग इथे ही 1 ही जी संख्या आहे ती संख्या संयुक्तही नाही आणि मूळही नाही असे आपण म्हणू शकतो. आता यानंतर मूळ संख्या ज्या लिहायच्या आहेत त्या मूळ संख्या 1 ते 100 मध्ये कशा शोधायच्या, तर इराटोस्थेनिसने ही पद्धती शोधून काढलेली आहे. मग आता बघा, इराटोस्थेनिस हा एक गणिती होता जो 250 वर्ष सुमारे 250 वर्ष या काळात ग्रीसमध्ये होऊन गेला आहे. मग बघा त्याने काय केलं, सर्वप्रथम 1 ही जी संख्या आहे या संख्येला चौकोन केला, म्हणजे ती मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. आणि ज्या मूळ संख्या आहेत त्यांना गोल वर्तुळ केलं आणि बाकीच्या ज्या संख्या आहेत संयुक्त संख्या त्यांना काट मारलेली आहे. मग आता सुरुवातीला काय केलं, 2 या संख्येला वर्तुळ केलं. बघा इथे आता मूळ संख्या म्हणजे काय, 1 आणि तीच संख्या विभाजक असतात. आणि दुसरं असं म्हणता येईल की जी संख्या कोणाच्याच पाड्यात येत नाही, फक्त स्वतःच्या पाड्यात येते, बे एक बे, दुसऱ्या कोणत्याच संख्येने भाग जात नाही, तिलाही आपण मूळ संख्या असं समजण्यासाठी समजू शकतो. बघा आता 2 जो आहे याला वर्तुळ केलं आपण आणि ती जी संख्या आहे ती मूळ संख्या आहे. मग एकदा त्याला वर्तुळ केल्यानंतर 2च्या पाड्यात येणाऱ्या ज्या ज्या संख्या आहेत किंवा 2ने भाग जाणाऱ्या ज्या संख्या आहेत, बघा 4, 6, 8, 10, तसंच पुढे 12, 14, या संख्यांना काट मारायची. म्हणजे या संख्या संयुक्त आहेत, कारण या संख्यांना दुसऱ्या कोणीतरी भाग जातो, म्हणजे 2ने जातो. आपण काय बघितलं, मूळ संख्या म्हणजे अशी संख्या जीने स्वतःनेच भाग जातो, दुसरं कोणीच जात नाही. आता पुढची संख्या 3 जी आहे त्या संख्येला फक्त 3नेच भाग जातो, दुसरं कोणीच जात नाही, किंवा तिचे विभाजक 1 आणि तीच संख्या आहे, म्हणून ती मूळ संख्या, तिला गोल केला, वर्तुळ केलं. आणि नंतर 3च्या पाड्यामध्ये येणाऱ्या ज्या संख्या आहेत किंवा 3च्या पटीतील ज्या संख्या आहेत 6, 9, 12, त्याच्यानंतर 15, 3 5 15, 3 7 18, या संख्यांना आपण काट मारणार, कारण या संख्या संयुक्त संख्या आहेत. मग असं पुढे पुढे बघा, आता 4 जे आहे त्याला काट मारलेली असेल म्हणजे ही संयुक्त संख्या, कारण ती 2च्या पटीत आहे. मग पुढची जी संख्या आहे ती 5, या संख्येचे देखील विभाजक 2च आहेत, 1 आणि तीच संख्या, तिला दुसरं कोणी भाग जात नाही म्हणून त्याला वर्तुळ केलं आणि 5च्या पटीतील ज्या संख्या आहेत त्यांना आपण काट मारणार. मग 5च्या पटीतील संख्या ज्या आहेत त्या पुढे पुढे 10, 15 असं करत. आता 6ला आधीच काट मारलेली, मग आता 7 घ्यायचा, 7ला वर्तुळ करायचं आणि 7च्या पटीतील ज्या संख्या आहेत 7 2 14, 7 त्रिक 21, 7 चौक 28, या संख्यांना म्हणजे ज्या संख्यांना 7ने भाग जातो त्यांना काट मारायची. या पद्धतीने जर आपण गेलो तर 1 ते 100मध्ये अशा सगळ्या संख्या आपल्याला मिळतील. त्यामध्ये मूळ संख्या आणि संयुक्त संख्या या सर्व आपल्याला शोधणं सोपं होईल. आपण इथे मूळ संख्येला वर्तुळ केलेलं आहे आणि संयुक्त संख्येला काट मारली आहे. आता ही दुसरी पद्धत बघा, यामध्ये देखील मूळ संख्या कशा शोधतात, तर हे करण्यासाठी 6 कॉलम करायचे आणि त्या संख्या या पद्धतीने लिहायच्या. 1 ते 6, नंतर 7 पासून पुढे लिहिलं, 12 झालं की 13 खाली, आणि या पद्धतीने आपण या संख्या लिहायच्या 6 कॉलममध्ये आडव्या क्रमाने. मग आता इथे जे कॉलम तयार होतील 102 पर्यंत आपण संख्या लिहू शकतो, याच्यामध्ये वाढवावं लागेल आपल्याला कॉलम त्या पद्धतीने. मग आता इथे बघा, पहिला कॉलम सोडून द्या, दुसऱ्या कॉलमकडे बघा, तर इथे ज्या ज्या संख्या आहेत या सर्व संख्या यांना भाग जातोय कोणीतरी. म्हणजे बघा 8 2 8 पासून खाली, नंतर 3च्या कॉलममध्ये 9 पासून खाली, 4च्या कॉलममध्ये 10 पासून खाली ज्या संख्या आहेत त्या सगळ्यांना भाग जातो. 6च्या बाबतीत देखील तसंच आहे. आता 1 या ठिकाणचा कॉलम आणि 5 या ठिकाणी असलेला कॉलम जो आहे त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की या संख्यांना कशानेच भाग जात नाही, म्हणजे या मूळ संख्या आहेत. इथे या ज्या मूळ संख्या आहेत बघा एकाखाली एक, 7, 13, 19, 25, 31 या सर्व मूळ संख्या आपल्याला मिळतात. 5 या कॉलममध्ये देखील या सगळ्या मूळ संख्या आपल्याला मिळतात. इथे फक्त एक होतं, 2च्या कॉलममध्ये 2 ही मूळ संख्या, बाकी सगळ्या संयुक्त, आणि 3च्या कॉलममध्ये 3 आहे आणि बाकी संयुक्त. तर त्या पद्धतीनंतर आता जुळ्या मूळ संख्या काय आहेत ते बघूया. ज्या मूळ संख्यांमध्ये 2चा फरक असतो, म्हणजे बघा 3 आणि 5 या मूळ संख्या आहेत, 5 वजा 3 करा 2 उत्तर येईल. असा 2चा फरक ज्या मूळ संख्यांमध्ये असतो त्या जुळ्या मूळ संख्या असतात. आता 5 आणि 7 देखील या मूळ संख्या आहेत दोघंही, 7 वजा 5 करा 2 उत्तर येईल, 2चा फरक आहे म्हणून या देखील जुळ्या मूळ संख्या आहेत. आता याआधी जो आपण चार्ट बघितला होता 1 ते 100 मध्ये, त्यामध्ये आपल्याला एकूण किती जोड्या मिळतात बघा, जुळ्या मूळ संख्यांच्या 8 जोड्या आपल्याला मिळतात.
बघूया 8 जोड्या आहेत का, आपण तपासून बघू शकतो. यापूर्वी आपण हा जो 1 ते 100 मध्ये ज्या मूळ संख्या शोधल्या तिथे बघा 3 आणि 5 ही आपली पहिली जोडी जुळ्या मूळ संख्येची, नंतर ही 2 3 4, पुढे बघा इथे 5, नंतर खाली खाली आपण गेलो, नंतर इथे 6, 6 नंतर हा बघा इथे 7 आणि नंतर हा इथे 8. अशा टोटल 8 जोड्या जुळ्या मूळ संख्यांच्या आहेत. पुढे जर आपण बघितलं तर याच्या पुढे आपल्याला नाही मिळणार अशा संख्या ज्यांच्यामध्ये 2चा फरक असतो. आता यानंतर बघा युक्लिड हा जो गणिती होता इसवी सनापूर्वी सुमारे 300 वर्ष या काळात, तर त्याने असं सांगितलं की जर आपण जुळ्या मूळ संख्या लिहायला सुरुवात केली 2 पासून अशा शोधत शोधत गेलो तर आपल्याला अनंत मूळ संख्या मिळतात. मग आता हा आकडा न संपणारा असणार आहे मूळ संख्यांचा. इथे बघा, इथे एक उदाहरण दिलं, इथे किती मोठी बघा भरपूर मोठी अशी मूळ संख्याची जुळ्या मूळ संख्यांची एक जोडी दिलेली आहे. आता आपण हा उदाहरण संग्रहाकडे जाऊया जरा. बघा 1 ते 20 पर्यंतच्या मूळ संख्या आपल्याला त्या चार्टमध्ये मिळून जातील. यापूर्वी आपण 1 ते 100 मधल्या ज्या संख्या बघितल्या त्या 21 ते 50च्या संयुक्त संख्या देखील तिथे तुम्ही शोधू शकता. आता इथे ज्या संख्या दिल्या त्या मूळ संख्या ज्या असतील त्यांना वर्तुळ करायला सांगितलं बघा. मग मूळ संख्या 37 आहेत, त्या तक्त्याचा अभ्यास केल्यास तुम्हाला पटकन ओळखता येईल. 43, 53, 59, 79 आणि 97 या मूळ संख्या आहेत आणि म्हणून त्यांच्याभोवती वर्तुळ केले. आता मूळ संख्यांपैकी समसंख्या कोणती आहे तर फक्त 2 ही एकच अशी एकमेव मूळ संख्या आहे जी समसंख्या आहे, कारण त्या पुढच्या ज्या समसंख्या आहेत त्या सगळ्या संयुक्त संख्या आहेत. आता आपण सहमूळ संख्या म्हणजे काय ते बघूया. इथे एक उदाहरण दिले बघा 12 आणि 18. मग त्यासाठी आपल्याला विभाजक शोधावे लागतात. 12चे विभाजक आपण लिहूया. मग आता 12चे विभाजक बघा, 1 1 तर असतोच, नंतर 2 3 4 6 आणि 12. 18चे विभाजक लिहूया आपण. 1 2 3 नंतर 4 5 नाही 6, मग 6 येतो, हां 9 आणि 18 या पद्धतीने. आता इथे सामायिक विभाजक शोधूया. आता सामायिक विभाजक बघा 1 2 3 या पद्धतीने आहेत. 1 2 3 आणि 6 देखील आहे.
आता यानंतर हे जे सामायिक विभाजक आहेत हे आपण दुसऱ्या उदाहरणामध्ये देखील शोधूया. 10चे विभाजक 1, 2, 5 आणि 10. 21चे विभाजक लिहूया. 21चे विभाजक 1 नंतर 3, 7 आणि एकदम 21. आता सामायिक विभाजक याच्यामध्ये बघा कोणते कोणते सामायिक विभाजक आहेत. एक हा एक सामायिक विभाजक आहे बघा, दुसरं कोणीच नाही. मग फक्त एक हा एकच विभाजक जर सामायिक असेल तर त्या ज्या दोन संख्या असतात त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. बघा पहिल्या उदाहरणामध्ये खूप सारे सामायिक विभाजक आलेत आणि दुसऱ्या उदाहरणात फक्त एकच संख्या सामायिक विभाजक होती आणि ती कोणती होती तर एक होती. म्हणून फक्त एक हा एकच विभाजक सामायिक असेल तर त्या दोन संख्यांना सहमूळ संख्या म्हणतात. आता यावर आधारित उदाहरणे बघा. खालील जोड्यांमधील संख्या सहमूळ आहेत का हे ठरवा असं आहे. तर ही जी जोडी आहे ही सहमूळ संख्या आहेत का हे कसं ओळखणार, तर सामायिक विभाजक त्याचे शोधायचे. सामायिक म्हणजे दोघांमध्ये सारखे असणारे. आता 22चे विभाजक बघा, 1, 2 नंतर 3, 4, 5 असं तुम्ही बघत गेले तर पुढे तुम्हाला कुठे मिळेल एकदम 11 दुने 22 होईल आणि एकदम 22. असंच आपण 24चे विभाजक जर लिहिले तर 24चे विभाजक बघा, 1 2ने भाग जाईल, 3ने जातो, 4ने जाईल, 6ने जाईल, 8ने जातो, 12ने जाईल आणि एकदम 24. आता सामायिक विभाजक याचे बघूया आपण. सामायिक विभाजक 1 आणि 2, पुढे नाही. मग आता 1 आणि 2 असे सामायिक विभाजक आले म्हणजे जास्त आले. आपल्याला काय पाहिजे, जर 1 हा एकच सामायिक विभाजक असेल तर, म्हणून इथे म्हणता येईल की म्हणून 22 व 24 या संख्या सहमूळ संख्या नाहीत. पुढचं उदाहरण बघूया आपण आता. बघा इथे आता 11 आणि 30 या सहमूळ संख्या आहेत का, तर आपण त्यांचे विभाजक लिहूया.
11चे विभाजक 1 आणि 11, 30चे विभाजक. आता कोणी कोणी भाग जातो, 1 पासून सुरुवात करणार, 1ने भाग जातो, 2ने जाईन, 3 आहे, नंतर 5 आहे, 5 सक 30, नंतर 6, 6 पंचे 30, 7 8 9, नंतर 10 10, नंतर 15 2 30 आणि 30, 30 1 30. आता सामायिक विभाजक एकच आहे बघा, आणि तो कोण आहे, 1 ही संख्या जी आहे ती. हा झाला आपला सामायिक विभाजक. मग आपण म्हणू शकतो की ह्या ज्या दोन संख्या आहेत त्या दोन संख्या सहमूळ संख्या आहेत. आजचा गृहपाठ उदाहरण संग्रह 34 व 35 यांचा सराव करा.